महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आम्ही शशिकांत शिवाजी कोलते हे आमचे कस्टमर आहेत. यांनी हौशेनी शर्ट, सोन्याची बटणं असलेले शर्ट बनवले. आपण 10 सोन्याची बटणं असलेली शर्ट बनवलेला आहे आणि हा शर्ट टोटल 5.5 लाख रुपयाचा शर्ट आहे. आज आपण त्यांना बनवून दिला आहे. कापड, शिलाई सगळं आम्ही करून त्यांना दिलंय. कसं काय वाटतंय तुम्हाला शर्ट?
एक नंबर.
तुम्हाला काय म्हणजे असं कशामुळे वाटलं की सोन्याची बटणं बनवायची?
नाही का, हौस होती माझी 10-12 वर्ष. की बाबा चला, आमच्या वडिलांनी, आमच्या आजोबांनी आमच्या वडिलांना बनवली होती सोन्याची बटणं, चुलत्याला आणि वडिलांना. ते म्हणायचे, आमच्या वडिलांनी आम्हाला सोन्याची बटणं बसवली शर्टाला.
म्हणजे आता म्हणजे आता तुमच्या मुलांना पुढच्या पिढीला सांगायला होईल की आम्ही सोन्याची बटणं असलेले शर्ट घातला.
आपण पण बनवू. हा.
हा.
त्याच्याकरता ते बनवलं. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.